घुग्घुस कोरपना तालुक्यातील नारंडा पांदन शेरज या रस्त्यावर नाला असल्याने त्या नाल्यावरती 12ही महिने पाणी असतं. तेव्हा या परिसरातील शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरिता याच नाल्यातून प्रवास करून आपल्या शेतात जावे लागते. शेतकऱ्याला शेतात बी बियाणे, खते बैलगाडीने ने आण करावी लागतात. त्यामुळे शेती उपयोगी साहित्य नेण्यास शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. महिलांनाही इथून प्रवास करत असताना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. अनेक त्रासाला सामोरे जावे लागते. त्यामुळे अनेकदा या रस्त्यावरील पूल बांधण्याकरिता गावकऱ्यांनी मागणी केली असून याकडे प्रशासन मात्र दुर्लक्ष करीत आहे, असा थेट आरोप नारंडा ग्रामस्थांकडून होत आहे. तसेच या गावातील गावकरी राजू खाडे, सुदाम मालेकर, सचिन गोहाकर, कपिल गोहाकर, सुनील कोगरे, धनराज कोगरे आदी ग्रामस्थांनी पुलाचे काम करण्याची देखील मागणी केली आहे. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता घुग्घुसवरून नौशाद शेख यांची रिपोर्ट.